अमळनेर येथील अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये शाहीर भिका जोगी उर्फ भराडी यांना साहित्य संमेलनातून संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांच्यासह उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांनी कलाकारांची व साहित्याची विचाराधनिक व सर्वसामान्य विद्रोही साहित्य संमेलनात आज भिका भराडी यांचं सहकाऱ्यांचं सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यामुळे भटक्या मुक्त समाज संघटनेच्या वतीने या साहित्य संमेलनाचे आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त केले जात आहे. कारण आज देखील साहित्य संमेलनात खेड्यापाड्यातील कलाकारांचा विचार केला जातो, साहित्यांचा विचार केला जातो. त्यामध्येच हा एक साहित्य ज्याला टिंगरीवाले असे म्हणतात. याआधी टिंगरीवर गाणे म्हणणे, खंजिरीवर गाणे म्हणणे, पोवाडे म्हणणे असे अनेक कलाकार आहेत जे कुठल्या तरी कलेने आपल्या कलाकृती जागृत ठेवत आहे. त्यामध्ये हा टिंगरीवाला, गोंधळी जोगी अशा अनेक कलाकारांनी जोशी अशा कलाकारांचा सन्मान करण्यात अखिल भारतीय साहित्य संमेलन 97 अमळनेर येथे आयोजकांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
लाडकी साली बोले पाहुणाले काय ते आले. मोठी बोलाने आयडिया
धोंडीराम पावनाले.
यांना सर्व घर बांधत तुम्ही रंग
रंगोटीले.
यांना सर्व घर
बांधत तुम्ही रंग रंगोटीले.
कोणता कोणता चित्र उठाला तर देखी राम आले. अरे सवारी सणा धोंड्या भाऊ म्हणा बसना जेवाले.
हा, बसना जेवाले ना.
सवारी सणा धोंड्या भाऊ म्हणा
बसना जेवाले.
त्या सासून घरना पायल कुत्र लागना मातर खावाले. अरे लाडकी साली बोले पाहुणाले हाड म्हणा कुत्रा आले.
हाड म्हणा कुत्रा आले.
अरे लाडकी साली बोले पाहुणाले वाया वाया कुत्रा आले. अरे मोठी बोलणी माहिती धोंडी अरे तुमनं जेवण तुमनं कुत्र कसं मारू कुत्रा आले.
राम पावनाले.
अरे जर माणसू कुत्राले राग येई सासूबाईले.
अरे रामा रे रे रामा, जिरे जिरे हो जिरे हो जिरे.
अरे नवाई नाही काय ताटवाड म्हणा लाडका जवाईले.
हा, लाडका जवाई.